गाडी कुठं लावली?
गाडी लावली ना मागं पार्किंग मध्ये.
बरं झालं, मी नाही तिथंच लावली. साला, माझ्या साल्याला फोन करतो, थांब.
ए भाई, नको लावू त्याला फोन त्या साल्याले. तुया साला नाही पाहिजे मले. तुया लग्नाचे त्याचे तमाशे बहुत पाहिले मी ना. तो फाटन आणि तमाशे करन आणि उलट्याही करन, मले ते पाहिजेच नाही. मले नाही पाहिजे तो बस.
बोलावू दे ना यार त्याले. कसा आहे, एखादा माणूस हातीला पाहिजे. पाणी आण रे, चकना आण रे, जा रे हे घेऊन ये रे, जा रे. एखादा वेटर माणूस पाहिजे ना सोबत यार मदतीले.
काही मदत वदत नाही. छटाक बाराची मदत न रात काली करायची आदत, हे मान ना होत. त्या साला मला पाहिजेच नाही.
अरे नाही बाबा, अरे तो तसा नाही राहिला आता. तवाच्या साल्यात आणि आताच्या साल्यात जमीन आसमानचा फरक आहे. आता तो माझ्यासारखा सोफिस्टिकेटेड झाला, तो बहुत सुधारला आता, तसा नाही राहिला.
तू सांग ना मले, मी आता नेकी करतो न जुते खातो. मी खातो, तूही खाय आणि सगळ्याले चार. आता जिजाजीच्या पैशाने मी दारू पिन का? नाही, मी एवढा नीच माणूस आहे का? सांग मले. काम नाही, कुछ नाही, याच्यासाठी मी कमाईले जातो का? अरे असे 56 जिजाजी आहे माझ्याजवळ, प्रत्येक बाईले बहीण म्हणतो मी. काम नाही, कुछ नाही. तू का सांगते यार मले काम नाही, कुछ नाही?
आता तुझ्या पैसे नाही, एक 90 पाहिजे मले.
तू तर म्हणत होता बहुत फरक पडला याच्यामध्ये. का फरक पडला यार? आता एक काम कर, हात जोडतो तुझ्या समोर, तू घेऊन जा आपल्या साल्याले. तुले भले लेकरं बार नसन, मले हाय. चाललो मी, मला पाहिजे.
ఆ కుర్చీని మడతపెట్టి దెంగుతే మెడలు ఇరిగిపోయినాయి.
नॉनसेन्स.
ఆ కుర్చీని మడతపెట్టి.